काय खाल्लं तारे तो आज? काय खाल्लं तो? हा, मला नाही आणलं का आज? मला नाही आणलं खायला काही?
काय नाही आणलं म्हणा.
हा, वर काय केलं तुम्ही आज?
तुम्हाला काहीच नाही आणलं म्हणा.
चिच्ची. मग मला नाही आणली का? हा.
हे फिक्क फिक्क टाकणं लागून त्याला.
बस आता खाता ते पाय पहिले पाणी भरून ठेवलं की त्या दाद्याला पहिले लगे. चांगलं आहे दाद्या, चांगलं आहे. नाही, मला नाही खायचं भाऊ. नाही खाय तू, तू काय. हा, नाही नाही, तू काय, तू काय.
आणि मला मला
तुला नाही म्हणा.
नको नको, काय काय.
मस्त एक सांग, चांगलं आहे? गोड आहे का? हा?
गोड असतं का?
गोड आहे?
गोड असतं.
हा, गोड आहे का? कोण दिसू राहिलं त्याच्यात? हा, काय पाटा पाटा. हा, ताटाकार. शंभूड कोण पुशी ना तो आला. पण इकडे लागलं काय गालाला तो यायला? हा, तार लागला, तार लागला.
तार का तार वरती का? तार कुठून?
मग ते हा म्हणून राहिला तो तो
हा, तार कुठून आहे?
मग काय लागलं तारे तुला? कोण दिसू राहिलं त्याच्यात? देवान जेवायला देवा ना मला, असं म्हण, जेवायला देवा ना.
काय नाही जेवायला गिवायला. मग गेला काय म्हणत? सकाळी बघून ना पाहिलं माझ्याकडे.
कर दाद्या.
मग आला तरी का देऊ?
झोपला का काय दाद्या लगी? झोपाचं आहे, पाय लागा नाही, पाणी सांडण. वर काय खाल्लं तो? चिच्ची. खिची खिची गेली ती का आज?
हम्म.
मग आता काय खायचंय?
खिची.
काय मम्मम प्यायचंय का? हा, पी मग. ते झाकण ठेव त्याच्यावर बा याच्यावर.
कशावर? आणि हे कशाला दिलं मी आता?
या आत्ता खायचे काय लगे आजू?
आणि मग मी हे मांडून कशाला दिलं?
आत्ताच चहा पिली.
हा हा हा, चहा पिली. चल घ्या जेवून लगेच. मी प- हे करायला करतो.
आत्ताच चहा पिली ना आता.
नाही नाही, घ्या लवकर.
दादा म्हणत मग जेवण मी. दादा, जेवायचं का?
हा, दादाला तर काही समजतं.
जेवायचं?
सांगा तर सुधरण नाही त्याला.
जेवायचं आहे का? हा, काय? हा, सांग काय खाल्लं होतं मला? मी चिची खाल्ली होती मला. हा, सांग, बोल बोल ना. हे बाई, कसं लागेल पाय तुला. हे बाय, ते कसं गाल दिसू राहिलं पाय, ते दिसू राहिलं पाय गालावर. भाऊ होईल तुला, तुला भाऊ होईल. कुठं भाऊ होईल तुला? हे याच्यात पाय, याच्यात. हे बाय, हे बाय, हे बाय, इडे इडे गालाला. कोणाला होईल तो? तुला होईल ना? कोणा मारलं तुला? मारलं कोणा? हा, टाटा कर, टाटा कर. चला बास म्हणा, बाय कर बरं. बाय कर. हा, नाही, ते चिप्स कसे सांगितले नाही दादा? चला, बाय.